मित्रांनो, आज आहे पूजाचा वाढदिवस आणि दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे जसा वाढदिवस येतो त्याच पद्धतीने सालाबादप्रमाणे वाढदिवसा दिवशी काही ना काही प्रॉब्लेम्स येतो. म्हणजेच रुसारुशी, फुगाफुगी, डांगाडांगी, रोंगारोंगी. तू दरवाजा लावू नको, मी बोलतोय ना.
ते का बसला तिथं?
ते सांगायलो मी आता. तोच विषय की काय ना काय गोष्टीसाठी रुसून बसायचं, काय ना काय मागणीसाठी हट्ट धरून बसायचं. त्याच पद्धतीनं पूजा इथं बसली. तिथं सकाळी म्हणजे रात्री
रात्री विशेष.
विश झोपलो आम्ही बरं, म्हणजे हां, शूट बीटला गेलतो, त्यामुळे कंटाळा होतो, झोपलो.
आपण बाहेर शूट करून येते.
आणि दुसरा विषय म्हणजे काय झाला, आत्ता वाजले तर जवळजवळ 3 वाजून गेले, 3 वाजून गेले.
तीन.
तर सकाळपासून बड्डेची तयारीचं कोणीसुद्धा नाव घेतलं नाही किंवा ती रुसून बसली, स्वीटीपाशी म्हणत होती काहीतरी. तर मी डायरेक्ट कॅमेरा घेऊन आलो या. काय असेल ते कॅमेऱ्यात खरं खोटं सांगायचं, बोला.
ते बी काय काय मला बी नाही त्यांनी सांगितलं स्वीटीने.
हां, काय असेल ती कॅमेरामध्ये सांगायचं. का इथं बसली, तिला म्हणलंय मगाच्यापासून, पूजा तू आवर, आपण थोडंसं बाहेर जाऊ. बाहेर गेल्याच्या नंतर आपण थोडीशी शॉपिंग करू, तुला कपडे वगैरे घेऊ किंवा त्या काय ती कॅफे बिफेमध्ये जाऊ, तिथं आपण केक बिक कापू. एवढ्या सगळ्या प्लॅनिंग सांगितले. तर इथं येऊन बसली. काय तुझं भानगड काय आहे? खुर्ची आण रे एखादी, मला इथं बसून दे. आहे का इथं? What happened? काय झालं? काय झालं? काय काहीच नाही झालं.
काही नाही झालं.
काहीच नाही झालं म्हणून म्हण, माझ्या केसा शपथ काय नाही झालं.
नाही झालं काय.
काहीच नसं झालं तर रात्री टकली होईन म्हण. म्हण की.
मग बाय, माझे केस एवढेच आहेत.
म्हणजे काय झालंय?
हम्म?
म्हणजे काहीतरी झालंय. काय झालंय सांग, सांग ना.
काय नाही, मला मिनी घंटेल पाहिजे.
काय मेहंदी पाहिजेत का तुला? ए सागर,
तसलं घंटेल पाहिजे साखरेतला.
कसला घंटा? सायकलीचा? कसली साखळी आहे कुत्र्याची? काय पाहिजे तुला काय?
हो, जावा इथनं, जावा जावा.
अरे बघ केला का खुशाला का इथं दिवस कसले चालले तर डायरेक्ट मिनी घंटल मागते. मिनी घंटन, घंटल का घंटन म्हणायला पण येत नाही. हा घंटन का
एक घंटा.
साखरेतला.
साखळे, साखळीचा का?
साखर खाली एक होती हो साखर.
आय का मला सकाळपासून उगाच उगाच चिडून लावलंय.
किती रुपये भेटतो मिनी घंटन?
माहित नाही.
बरं ठीक आहे सागर.
पण सोन्याचा पाहिजे, नकली नाही.
हा, सोनाराला फोन लाव. मिनी घंटलची किती तोळ्याचा असतो?
बरं.
काय माहिती.
हा, किती तोळ्याचा असतो?
त्यांना विचार किती पाहिजे.
जेवढं घ्यायचं तेवढं घ्या, पण मला पाहिजे.
बरं, किती ग्रामचा तोळा असतो?
मला नाही माहिती हो.
हा मग
माहिती असतं तर मी सांगितलं असतं.
मला फक्त एवढंच सांग बरं, 1 ग्रॅममध्ये किती छटाक असतात?
मला नाही माहिती.
हसताय लागलं.
मग आता तुला जी गोष्ट
बघा तुम्ही म्हणणार माझे केस गळायला लागले.
मी काय म्हणतोय पूजा, जी गोष्ट तुला घ्यायची त्या गोष्टीबद्दल माहिती पाहिजे की नाही आपल्याला? तुला सोनं घ्यायचंय, हा बरोबर का नाही?
हा.
हा सोनं घ्यायचंय, मग ती किती कॅरेटचं, 22 कॅरेटचं घ्यायचं, 24 कॅरेटचं घ्यायचं?
तुम्ही आहे की तुम्ही बघा तसलं, मला नका सांगू.
कसलं? मग सांग ना, एक तोळा किती ह्याचा असतो, ग्रॅमचा असतो?
मला नाही माहिती, तुम्ही बघा.
नाही माहिती का? बरं, सोन्याचा रेट काय चालू आहे?
माहित नाही.
पैंजणाचा, चांदीचा रेट काय चालू आहे?
अहो काहीतरी घ्या की, दरबार चिन्ह तुमचं तसलं असतं.
मग तीच विचारलोय.
गेल्या वेळेस बर्थडेच्या टायमाला त्या गावाकड होता, आता हाय तर कसं तर.
मग ठीक आहे, मी तुला त्या अगं तुला चांगलं विचारलो मी. तुला जे काय गोष्ट घ्यायची ना त्या गोष्टीबद्दल थोडंसं नॉलेज पाहिजेत, बरोबर का नाही? हा आता ड्रेस घेतला तर कसं चापसून चुपसून घेते, सोनं घेते. सोनं म्हणजे काय तुला चेष्टा वाटते का सोनं? तुझ्या कानातल्याच त्या साखळ्या जवळजवळ 28,000च्या आहेत, आहे का नाही पूजा? आपण असं करायचं, हे सगळं मोडून एक मोठा घंटल करू 2-4 तोळ्याचा.
हम्म. नाही.
का का मोडू की?
ना. का म्हणजे काय नड लागली म्हणजे हाय असा अख्खा घंटा घेऊन जाणार, मग गळ्यात काय घालायचं?
नेलंय का आजपर्यंत?
नेलं नाही, पण लागलं तर लयच नड.
या आज लागली का नड? आणि मी नड लागल्यावर मी सोनं नेतो का? आ काय नाही पण.
नाही पण लागले तर ते तसं म्हणते एकदम म्हणजे अर्जंट मध्ये.
बर लाव सोनाराला फोन, कसं तोळा चालू आहे विचार. मिनी घंटल किती तोळ्याचा असतो?
आपण तेव्हा ती बघितलेलं का ते घ्यायचं.
तवा तवा तवाचा कवा कवा पण काढते, किती रुपयाचा असते सांग. लाव सोनारा फोन, लावतो मोबाईल आहे की लाव ना त्यांना फोन सोनार ताईला.
हा लाव.
लाव की, काय खोटं सांगायलो का तुला मी?
तुम्ही घेणार नाही तर कशाला लावायचंय?
मी घेणार नाही का? ठीक आहे, नाही घेत.
हा नाही.
हा हा मग ही कर. किती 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 तू ही ग, मी तुला फक्त ABCD पाठ कर म्हणतो तर तुला लगेच तोळा घेतो. किती आवडीनं काय?
लाव का?
हा लाव की. किती आवडीनं तू करते का पाठ? होय पूजा, सांग की.
हो, एकदाच नसतं बसत ध्यानात. तुम्ही सांगायला लागलाय.
अगं काय, अगं आपल्या लग्नाला 8 वर्ष झाले, 8 वर्ष तुला ABCD पाठ झाली नाही म्हणलं तू बाय आहे का? हा फक्त ABCD मी माझ्यासाठी म्हणत नाही, मी तुझ्या स्वतःसाठी आणि पोरांच्या भविष्यासाठी सांगतो. आईशी शिक्षित असेल ना पोरं सुशिक्षित. मी कोणाकोणाकडे ध्यान द्यायचं?
तुम्ही शिकवा त्यांना.
मी शिकू, मग तू काम कर.
हॅलो,
हा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
thank you.
झोपली होती.
महेश भाऊ कुठे येता?
झोपला होता. ह्यांना बोला.
महेश भाऊ कुठे येता?
ते दुकानात आहेत की. का हो?
दुकानात आहे होय.
कॉल नाही का लागत आहे?
कॉल नाही, हे हिच्याकडे नंबर आहे का? नंबर आहे का तुझ्याकडे?
नाही.
नंबर सांगा हो तुम्ही.
97.
एक मिनिट हा.
ए, डायल कर ग. डायल कर की.
टाका. टाका.
डायल कर की.
टाका की.
तुला नंबर डायल करता येत नाही?
टाका हो.
नाही तर तू नंबरच टाकून दाखव.
ते नंबर व्हिडिओ ही होईन त्यांचा.
नाही काय.
नाही बघ.
ऐका की.
हा.
आता हिने तुम्ही जे नंबर सांगाल ना, हिने टाकायचा आणि मी हिला एक तोळा सोनं करायचा.
चला, तुमच्यासाठी मराठी, तुमच्यासाठी मराठीत चला.
एक एक आकडा सांगा. काय समजलं?
हा, द्या.
हा.
हा, एक एक सांगा हो.
सांगा. हा.
सांगा की.
इंग्लिशमध्ये सांगा.
हा.
7.
7.
हा.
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 6.
हा.
हा.
परत 7.
हं.
परत 7.
अहो, ते त्याला तसलं कळतंय.
परत 9.
हा.
ऐका ना ताई.
परत 7.
7.
हा.
मी काय म्हणतोय,
हा.
7 8 7 8.
हिला काय म्हणलं मी माहिती का?
6 का?
7 8 म्हणजे 7 8.
आता ह्याच्या गावात ए.
आयो, ह्यांना पण काय लागलं.
माझं कन्फ्युज व्हायला लागले.
अहो, ती तुमचा इंग्लिश मध्ये पाठ असेल सपासप. अहो, काय सांगू तुम्हाला ताई, हिला मी ऑफर, हिला ऑफर दिली या. कधीची ऑफर आहे या? 4 वर्ष झालं ऑफर आहे. फक्त ABCD पाठ करायचं आणि एक तोळा घेऊन जायचं. हा, 1 2 3 100 पर्यंत पाठ करायचं, परत एक तोळा घेऊन जायचं. हा, मग काहीतरी केल्याशिवाय मला पण खुशी होईल का नाही की बाबा हिला घ्यावा. हिने काहीच न करता हात वर करायचं आणि द्या म्हणायचं, उगं थोबाड ते काय बरोबर दिसत का?
नाही नाही, बरोबर आहे की.
हा, बरोबर. कुछ पाने के लिए कुछ करना पडता है.
आता व्हिडिओ भारी बनवतात की, अजून कसले पाहिजेत?
बघा ना.
रील्स येते की आता भारी बनवायला.
अहो, रील्स तुम्हाला माहिती आहे, त्या एक रील्स बनवायला मला मागं त्याच्या 20 टेक घ्यावं.
भारी बनवली कालची रील्स.
अहो, 20 वेळा चुकती, 20 वेळा. हा, ती चुकाचं सह.
मग तेवढं तर करावंच लागणार आहे, आम्हाला तर कुठं काय येतंय.
अव, ही जी रील्स असते एका मिनिटाची, पण त्याच्या मागं माझे 2 तास कष्ट असतात हिच्या मागं, बनव बनव बनव, आणि त्यात माझी सगळी एनर्जी निघून जाते.
हो, भारी आहे ती कालची, तिथं फिरायला गेलते तिथं.
तिथं वय ती फिरायला.
कोणता जिल्हा होता तो?
अहो, हीच म्हणती फिरायला जायचं आणि चला, हिचं सगळं पूर्ण करतो. मग हिने माझ्या ख्वाहिश पूर्ण करावं का नाहीत?
मी कधी तुम्हाला म्हणलं फिरायला घेऊन चला?
होत्याल की.
पण तुझ्या मा म्हणली नाही तुम्हाला, असं दुसऱ्यांना नेताना मला घरात ठेवता म्हणलीच नाही.
हा, तवा म्हणली.
मग
जेव्हा नको म्हणत होती तेव्हा दम देऊन घेऊन गेला की चल चल म्हणून.
पण तू रुसून,
मग काय तुम्ही नाही का त्या?
मी कशाला जाऊ म्हणून.
अहो, पण ही रुसून बसती, मला फिरायला घेऊन जात नाही, दुसरी घेऊन जाता. मग हिला मी घेऊन गेलो तर परत म्हणती तुम्हाला कोणी सांगितलं.
ओ, बरोबरच आहे ह्यांनी दुसरं,
ना फुलं
बघा हिचं उलट्या चोराच्या बॉम्बा. काय करा मी?
हे दुसऱ्यांनाच घेऊन जातात फिरायला.
ते तुमचं बघून झोपली.
चल चल, आज पण नेतो तुला फिरायला. चल घे पोरं.
अगं मला त्या पोरांमुळे तर नेत नाहीत कुठं तुम्ही.
न ग मला ना. हा.
हा ना, नाही पावसाचं वातावरण असलं की हाल होते पोरांची.
मी हिला काय म्हणलं, आपण आहे ना ह्याला थायलंडला जाऊ.
हा.
आता काय बी म्हणचाल.
तिला फक्त म्हणलं, तिला फक्त म्हणलं थायलंड कुठं आहे तेवढंच सांग मला, मॅपवर बघून लगेच तिकीट काढतो प्लेनची म्हणलं.
आता कश
गुगलला.
हा, थायलंड कुठं आहे
मॅपला टाका.
सांग की.
माईकला बी येत आहे टाकाय पूजा ताई टाका हो.
हा, टाक थायलंड कुठं आहे, तिथली थोडी माहिती काढ, किती किलोमीटर आहे, तिकीट कशी काढायची, लगेच तुला घ्यायला जाऊ.
ओ, तुम्ही जावा, झालं असलं तुमचा व्हिडिओ तर. अहो काय पण बोला.
नाही, माझं काय, मी काय करेल.
हा, करा मग जावा.
हा, तिला म्हणलं दुबई जाव, ती म्हणली कुठे आहे? म्हणलं मोरगावच्या पलीकडे आहे.
मला नको जाऊ.
गणपतीचं दर्शन घेऊन पलीकडनं दुबईवरनं फिरून येऊ बुर्ज खलिफा बघून.
आणा मग मोरगावच्या पलीकडं नेऊन थायलंड.
आता काय काय सांग, एकदा म्हणलं हिला गोव्याचं, म्हणले कुठे आहे गोवा?
ठीक आहे, विमानतळ.
म्हणलं इथंच आहे साखरवाडीपाशी, वाड्याच्या पलीकडं.
विमानतळ.
म्हणलं गाडीवर गेलं तर संध्याकाळपर्यंत फिरून येतोय गोवा.
हा, स्वीटी गेल्या का नाही?
हा, सुट्टी आहेत की, ताई यायच्या संध्याकाळी.
होय. हा हा.
होय, तुझं असलं तोंड पडलेलं. ओ या संध्याकाळी चक्कर मारून जावा.
हो, येतो की.
हा हा, मी करतो.
त्या गेल्या वेळेस पण माझ्या बर्थडेला आल्या होत्या, केक घेऊन आल्या होत्या.
धन्यवाद.
यावेळेस काय आणू?
<laughs> काय नको, तुम्हीच या.
काय नको, ती गंटेल बिंटेल मागायची, सोनार सोनार आहे म्हणून.
हो, येतो येतो. त्यांचा नंबर देऊ का तुम्हाला?
तिला हाय माझ्याकडे नंबर आहे का किती आहे?
हा.
हिला अजून ऑफर आहे माझ्याकडनं. हिने कधी पण कधी पण पाठ करायची ABCD फुल, आणि हिने माझ्याकडनं लगेच रोख बाय ठोक घेऊन जाय.
मी आल्यावर मी आल्यावर सांगितलं घेऊन द्या त्यांना.
हो होय चालतंय, तुम्ही या, हिला शिकवा ABCD पूर्णपणे लिहून पाठ करायची, लगेच हिला एक तोळा नाही दिला तर दुसरं नाव.
लिहून नाही नुसती पाठ लिहायचं उद्या.
काय नाही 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 नाही, ती मग ती हरिपाठ पाठ केल्यासारखा करेल ती. आ घालिंग लोटांगण करीन पटांगण तसलं नाही पाहिजे.
हा.
हा, लिहायचं. हा, ह्याला A B C हा
हा.
बी.
ते कोण लावलं होतं ना, खरंच लावलं होतं लेडीज कोण सांग.
हा. अहो लावली की रोज येते बाय शिकवायला इथं, पण ही शिकती का? बसती धुणं धुतन भांडी घासत ती त्याच.
होय. शिकवा पूजा ताई एक आठवडा.
मग कोण धुणार धुणं भांडी?
बरं, बाय आली की तुझं लगे कामावरची बाय कामवाली जागी होते तुझ्यातली. हा.
मग कोण करणार काम?
तुला म्या नाकावरती किती दिवस झालं ती जायफळ वगळून.
त्यांना म्हणा लावा एक बाई लावून टाका.
आव ताई, हिला मी तसलं जायफळ आणलं या नाका उघडून लावायचं दुधामध्ये संध्याकाळी झोपताना, तुझं म्हणलं ते डाग जाईल वांग.
हा.
अहो ते जायफळ असं किरवजून गेलं, मरून गेलं ती, तरी अजून लावलं नाही हिने. हिला सांगू सांगू माझ्या तोंडाला किलोभर फेस आलाय.
कवा लावलं
अहो त्यांना फोन कशाला लावले की गारण सांगायला लावलं बे आपले?
आता काय माझं दुःख कुणा पुढे शेअर करू सांगा.
हा.
त्यांना काय गारण सांगाय फोन केला का?
जाऊ द्या, असं असू द्या. बरं असू द्या, sorry for disturb you calling me.
नाही नाही.
आणि या तुम्ही संध्याकाळी बड्डेला.
हा. हो हो हो.
चालतंय, बघू मी करतो भावांना फोन.
बरं राहू दे, एक साडी घेऊन या.
हो.
हा हा, तेवढ्याच तुझ्या हे म्हणते का करते ABCD पाठवून घ्या मला घंटा काय तू.
घंटेल कॅन्सल. एक साडी आणा चांगली जाऊन.
हा तिकडं साडी घ्या घ्या.
हो, चालते. करा मग त्यांना फोन.